Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे लोणी पाटी. आपल्यासमोर लोणी पाटी चौकापासून आपलं क्षेत्र जर बघायला गेलं तर हे अगदी दीड किलोमीटर अंतरावरती आपलं क्षेत्र आहे. टोटल क्षेत्र आहे सहा एकर आणि हे क्षेत्र एकदम फुल काळंभोर आहे. या ठिकाणी आसपासचा परिसर तुम्ही बघायला गेला तर सगळा बागायत आहे, सगळीकडे ऊसच ऊस आहे. आणि तुम्ही जर इथून आपण पुढे गेलो तर तुम्हाला मोठा हायवे आहे आणि तो हायवे साताराला जाऊन मिळालेला आहे. म्हणजे आणि इथून आपण सुप्याला पण जाऊ शकता. सुप्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्या जवळ आहे आणि इथून सुपापासून पण हे क्षेत्र अगदी जवळ आहे. याचा रेट आहे पस्तीस लाख रुपये एकर. याचा रेट फायनल आहे. बत्तीस लाखांनी तेहतीस लाखांनी ऑफर दिली होती, पण मालकांनी ती रिसीव केलेली नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पस्तीस लाखामध्ये पूर्ण व्यवहारामध्ये एखादा लाख रुपये कमी होऊ शकतो. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. समोर आहे आणि हा जो रस्ता आहे तो रस्ता आहे जिल्हा परिषदचा आणि हा रस्ता पुढे जाऊन दुसऱ्या गावाला मिळालेला आहे. म्हणजे तुम्हाला या दोन गावांचं मिलन या रस्त्याने होतं आणि हा रस्ता भविष्यामध्ये डांबरी होणार आहे. क्षेत्र इथून चालू होते, दुसऱ्यांचा ऊस आहे, समोर चालू होते क्षेत्र आपलं. इथून क्षेत्र सुरू झालं तर डायरेक्ट आपलं ह्या ऊसाच्या बांधा बांधाने आपण खाली गेलो. जिथपर्यंत आपलं क्षेत्र मोकळं आहे तिथपर्यंत आपलं सहा एकर आहे आणि सहा एकर संपलं की तुम्हाला इकडं अलीकडे ह्या साईडला तुम्हाला अशा पद्धतीने शेती बघायला मिळेल. हा जो भाग आहे, हा समोरचा जो कोपरा इथपर्यंत आपण आहोत. म्हणजे आपल्या शेतीला माझ्या मते प्रशस्त असा एकशे पन्नास ते एकशे साठ फुटाचा फ्रंट प्रशस्त आहे. आणि समोर पाहू शकता अशा प्रकारे आपल्या शेतीच्या समोर असे मोठे मोठे ऊस आहेत, हे हिरवागार ऊस आहे. समोर एम एस सी बीची लाईन आणि शेती एकदम काळी कुट्ट आहे, काला सोना आहे. याच्यामध्ये फुल काळी याच्यामध्ये फुल काळी शेती आहे. अशा प्रकारे शेती तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारची माती आहे. याला म्हणतात काला सोना. इसे बोलते हैं काला सोना. ये इधर ऐसी इधर इधर ऐसी मिट्टी मिलेंगी, इसे बोलते हैं काला सोना. इधर यहाँ आएंगे तो आपको यह ऐसी मिट्टी मिलेंगी. याला म्हणतात काला सोना. सुंदर माती आहे, काळीभोर माती आहे आणि फ्रंट पण प्रशस्त आहे. लवकरात लवकर या आणि आपल्या शेतीचे मालक व्हा. कॉल करा पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि आपल्या ह्या सहा एकराची विजिट मारा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा.